शक्तिपीठ महामार्गाविरोधात आता शेतकऱ्यांचा एल्गार होतोय. अंबादास दानवे, सचिन अहिर मोर्चास्थळी पोहोचतात आणि जयंत पाटील तसंच आमदार प्रवीण स्वामी सुद्धा मोर्चास्थळी आहेत. शक्तिपीठ विरोधी संघर्ष समितीनं मोर्चा काढला. Mumbai तल्या आझाद मैदानामध्ये शेतकऱ्यांचा हा महामोर्चा आहे. हजारो शेतकरी Mumbai मध्ये आता दाखल झालेत आणि बारा जिल्ह्यातल्या हजारो शेतकऱ्यांचा महामोर्चामध्ये सहभाग आहे. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा हा शक्तिपीठ महामार्ग आहे आणि तो कदापिही होऊ देणार नाही असा एल्गार पुकारत आज शेतकऱ्यांचा महामोर्चा आझाद मैदानात धडकलाय. बारा जिल्ह्यांमधील हजारो शेतकरी या मोर्चामध्ये आज सहभागी झालेत. अंबादास दानवे, सचिन अहिर, कैलास पाटील, जयंत पाटील आणि आमदार प्रवीण स्वामी या मोर्चाच्या ठिकाणी आता या शेतकऱ्यांबरोबर दाखल झालेले आहेत. या शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी दाखल झालेले आहेत. त्यामुळे विरोधी पक्षातले हे आमदार नेते सध्या या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. आणखी तपशीलवार माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. हा गोविंद, हा मोठा मोर्चा आहे. बारा जिल्ह्यातले हजारो शेतकरी आज या महामोर्चात सहभागी झालेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी अनेक नेते व्यासपीठावर दिसत आहेत. काय नेमके तपशील आहेत?
याला शेवटपर्यंत जर जागणार असाल तर हे ठीक आहे.
नक्कीच एकूण हा शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधातला जो मोर्चा आहे तो Mumbai तल्या आझाद मैदानावर सुरू आहे. आणि आपण जर माझ्या पाठीमागच्या साईडला जर बघत असाल तर मोठ्या संख्येने राज्यभरातले जे बारा जिल्हे या ठिकाणी बाधित होणार आहेत त्या बारा जिल्ह्यातले शेतकरी या मोर्चाला आल्याचे पाहायला मिळतंय. डोक्यावर पांढऱ्या टोप्या घालून या ठिकाणी शक्ती मार्ग शेत शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, शेती वाचवा, देश वाचवा अशा पद्धतीच्या घोषणा देत हे सगळे जे शेतकरी आहेत या मोर्चाला आल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
आणि महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्षातले जे सगळे जे बडे मोठे नेते आहेत, जयंत पाटील असतील, विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे असतील, राजू शेट्टी असतील, बंटी पाटील असतील, तसेच सभागृहातले दिलीप सोपल असे विविध पक्षाचे आमदारही या ठिकाणी या मोर्चाच्या ठिकाणी आलेले आहेत. आणि एकूणच हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करा, कारण का रत्नागिरी नागपूर हायवे असताना त्याला पॅरलल हा शक्तिपीठ महामार्ग जो आहे तो कॉन्ट्रॅक्टरांच्या धार्जिनासाठी, कॉन्ट्रॅक्टरांचं भलं करण्यासाठी का काढला जातोय का आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्यासाठी काढला जातोय का, असे प्रश्न विचारत हे सगळे शेतकरी जे आहेत ते या ठिकाणी.
हम्म ठीक खरे अनेक मुद्दे त्यांच्या हातामध्ये आता आहेत आणि म्हणून शक्तिपीठ महामार्ग महामार्गाला या मुद्द्यांवरून त्यांनी विरोध केला आणि अर्थातच त्यांना पाठिंबा विरोधकांचा मिळतोय. गोविंद, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी या संदर्भातले तपशील जाणून घेत राहू.
Zee चोवीस तास.